नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय Awaaz India Marathi. सध्या माझ्यासोबत आहेत वॉर्ड क्रमांक एकशे बावीसचे शिवसेना मनसे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार निलेश साळुंखेजी. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
अ, तुम्ही पहिल्यांदा निवडणुकीमध्ये उभे आहात, काय भावना आहेत, कसं वाटतंय?
अ, गेली पंधरा वर्ष मी राजकारणात आहे आणि जी काही निष्ठेने काम केलं त्याचं आज फळ मला मिळतं आहे आणि मला पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली आणि लोकांची सेवा करण्याची अ, संधी मला दिली, त्यामुळे मी खूप अ, आनंदी आहे आणि अ, त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन की लोकांची सेवा यापुढे सभागृहात जाऊन करावी.
तुम्ही शाखा प्रमुखही होतात सेनेचे, तर त्यावेळी कुठली विकास कामं तुम्ही केलेली आहेत तुमच्या माध्यमातून?
शाखा प्रमुख असताना बरीच विकास कामं केली. त्यामध्ये सर्वात मोठं अ, जर काम म्हणायला स- जे सोसायटीसाठी मी केलं त्यामध्ये डॉक्टर एल एच हिरानंदानी रुग्णालय हे जे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी गरीब रुग्णांना अ, मोफत उपचार दिले जात नव्हते. ज्यावेळेस मी शाखा प्रमुख झालो त्यावेळेस मी त्या ठिकाणी हॉस्पिटल विरोधात आंदोलन केलं, त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर त्या ठिकाणी गरिबांसाठी मोफत उपचार चालू केले. आत्तापर्यंत चौऱ्याण्णव लोकांवर मी मोफत ऑपरेशन केलेले आहेत. हे एक मोठं काम आहे. त्याच्यानंतर पवईमध्ये जेवढी मैदानं होती जी अ, हिरानंदानी बिल्डरनी आपल्या ताब्यात ठेवली होती आणि ज्या त्या मैदानावर सामान्य घरातल्या मुलांना प्रवेश दिला जात नव्हता, त्या विरोधात मी आंदोलन केलं आणि ती जेवढी हिरानंदानी बिल्डरच्या ताब्यातली मैदानं, गार्डन्स, ओपन प्लॉट जी काही होती ती सगळी मी महानगरपालिकेला हँडओव्हर करायला लावली आणि त्या ठिकाणी आज सामान्य घरातला मुलगा त्या ठिकाणी जाऊन खेळतोय. आज आमचं क्रिकेट बंद झालं होतं, आज ते क्रिकेट परत सुरू झालं, फुटबॉल सुरू झाला. त्या ठिकाणी अ, आमच्याच अ, अ, मित्रांनी त्या ठिकाणी क्रिकेट अकॅडमी सुरू केली. त्यामुळे आमच्या विभागातल्या लोकांना याच ठिकाणी क्रिकेट अकॅडमी सुरू झाल्यामुळे त्यांना एक अ, चांगल्या क्वालि चांगल्या पद्धतीचं क्रिकेट प्रशिक्षण घेण्याचं का काम मी या ठिकाणी केलेलं आहे.
आज सद्यस्थितीला काय समस्या आहेत तुमच्या विभागात?
आमच्या माझा जो प्रभाग आहे तो दोन विभागांमध्ये डिवाइड आहे, एक स्लम आणि दुसरा हाय राईज बिल्डिंग. म्हणजे हिरानंदानी, जलवायू विहार, म्हाडा हा सगळा हाय राईज सोसायटीज आहेत, वेल टू do फॅमिलीजचा हा सगळा प्रभाग आहे. आणि दुसरा म्हणजे आमचा I I T, main gate, market, तिरंदाज गावठाण, पंचकुटीर हा स्लम आहे. दोघांच्या समस्या वेगळ्या आहेत. स्लममध्ये वॉटर, मीटर, गटर या सगळ्या समस्या आहेत आणि या ठिकाणच्या विभागामध्ये त्याच्याहीपेक्षा फार मोठ्या समस्या त्यामध्ये नागरिकांची सेफ्टी, कारण की आत्ता नागरिकांशी आम्ही बोलत होतो की या रस्त्यावर कुत्र्यांची खूप संख्या वाढलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी ड्रग्ज घेणारे जे ओपनली या ग- फुटपाथवर बसतात आणि ड्रग्ज घेतात, दारू पितात, ही एक मोठी समस्या या ठिकाणी आहे. स्टंट बाईक करणाऱ्या मुलांचा या ठिकाणी फार अ, त्रास इकडे झालेला आहे. त्याचप्रमाणे इथे सर्वात मोठा आत्ता इकडच्या लोकांना जो खूप मोठा त्रास होणार आहे तो म्हणजे रिडेव्हलपमेंट ऑफ कन्स्ट्रक्शन साईट्स. म्हणजे या ठिकाणी हिरानंदानीच्या ताब्यातल्या ज्या बिल्डिंग्स होत्या त्या ब्रुकफील्ड या कंपनीला त्यांनी विकलेल्या आहेत आणि ब्रुकफील्ड ही कंपनी आता जेवढ्या त्यांच्या ताब्यातल्या सात सात माळ्याच्या जे टॉ सात सात माळ्याच्या ज्या बिल्डिंग्स आहेत कमर्शियल, त्या आता अठरा माळ्याच्या करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे इकडच्या नागरिकांचा त्याला प्रचंड विरोध आहे, कारण की ऑलरेडी या हिरानंदानी कॉम्प्लेक्समध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी येतात, बसेस येतात, कमर्शियल व्हेकल्स येतात, त्यामुळे इथे पार्किंगची जागा नाही आहे. लोकांचा खूप जमाव या विभागात असतो, त्यामुळे लोकांना इकडे जे अपेक्षित आहे जे जीवन ते जगता येत नाही आहे आणि म्हणून या ठिकाणी ज्या कमर्शियल प्रॉपर्टीचं रिडेव्हलपमेंट आहे ते स्टॉप करावं असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि मी त्या मी जर नगरसेवक झालो तर त्याविषयी मी नक्कीच काम करणार असं मी त्यांना शाश्व आश्वासन दिलेलं आहे.
आणि अ, समजा तुम्हालाच संधी मिळाली, तुम्हीच इथून निवडून आलात, तर कुठले असे प्रश्न आहेत किंवा एखादं काम आहे जे प्रामुख्याने ते केलं जाईल सगळ्यात आधी?
इथे सर्वात मोठा प्रश्न जो आहे तो सीवर म्हणजे पवई लेक वाचवणं, कारण की या संपूर्ण हिरानंदानी कॉम्प्लेक्सचं जे काही सांडपाणी आहे ते आमच्या पवई तलावात सोडलं जातं. तर हे जे काही सांडपाणी आहे ते जे महानगरपालिकेने जो टनल बनवलेला आहे, सीवरचा जो टनल बनवलेला आहे, या सगळ्या कॉम्प्लेक्सचं जे सांडपाणी आहे ती मी त्या तलावात न सोडता ते टनलमध्ये सोडून ते महानगरपालिकेच्या सांडपाणी प्रक्रिया केंद्रामध्ये पाठवणं हे माझं फार मोठं काम आहे. कारण की या सांडपाणी या सांडपाण्यामुळे पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हिरानंदानी कॉम्प्लेक्समधले रस्ते डुबतात. स्लममध्ये हा प्रॉब्लेम आहे, परंतु हिरानंदानीच्या लोकांचं असं म्हणणं आहे की ही सीवरची जी काही नेटवर्क आहे ती पूर्णपणे रिप्लेस केली पाहिजे आणि मी त्यांना आश्वासन दिले की हे काम आम्ही आल्यानंतर करणार आहे. याच्यानंतर दुसरा मुद्दा जो आहे तो सेफ्टी, कारण की या विभागामध्ये अनेक ड्रग्ज घेणारी मुलं आहेत, चेन स्नॅचिंगचे प्रकार होतात, अननेसेसरी कॉलेजच्या मुलांचा घोळका असतो, त्याच्यामुळे नागरिकांना चालता येत नाही, फुटपाथ एन्क्रोच आहेत. त्याचप्रमाणे ज्या युटिलिटी सर्व्हिसेस टाकण्याचं काम होतं आणि त्याच्यानंतर रिइन्स्टेटमेंटचं काम होत नाही, ते सुद्धा काम करून घेण्याचं माझं दायित्व आहे, म्हणून मी ते काम करणार आहे. आज आमच्या इथे कनाकिया सिलिकॉन व्हॅलीच्या मागे आठ एकरचा नेचर क्युअर सेंटरसाठीचा भूभाग हा रिझर्व आहे. तर त्या ठिकाणी माझं असं म्हणणं आहे की तिथे एक मोठं फ्लॉवर गार्डन जे बाहेरगावच्या धर्तीवर आपण बघतो की चायनामध्ये आहे, इतर देशांमध्ये आहे, पूर्ण त्या आठ एकर गार्डनमध्ये मी फ्लॉवर गार्डन बनवण्याचं असं माझं मनोदय आहे. त्या ठिकाणी पक्षी असतील, त्या ठिकाणी पूर्णपणे गार्डन असेल की जे एक डेस्टिनेशन होईल लोकांसाठी, पवईकरांसाठी, की तिथे आपण सकाळी जाऊन व्यवस्थित आपण त्या ठिकाणी वॉकिंग करू शकतो आणि तिथे आपलं मानसिक शांती आपल्याला त्या ठिकाणी मिळेल.
एकंदरीत निवडणुकीचं वारं पाहता काय वाटते, कोणत्या पक्षाचा महापौर असेल यंदा मुंबईत?
शिवसेना मनसेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच आणि तोही मराठीच महापौर बसणार हे मुंबईकरांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे या पवईमधून सुद्धा शिवसेनेचाच नगरसेवक जाणार हे पवईकरांनी सुद्धा ठरवलेलं आहे.
धन्यवाद. तर हे होते वॉर्ड क्रमांक एकशे बावीसचे अधिकृत उमेदवार आणि संमिश्र असा हा भाग आहे. एकीकडे वेल डेव्हलप्ड मोठमोठाले टॉवर असलेला भाग आहे आणि दुसरीकडे स्लम्सचा एरिया आहे. त्यामुळे हे आव्हानात्मक नक्कीच आहे, पण त्यांनी आपल्याला विश्वास दिला आहे की ते जर निवडून आले यंदा तर विकास कामांना इथे हात घालतील आणि बऱ्या प्रकारे म्हणजे सगळीकडे डेव्हलपमेंट त्यांच्या माध्यमातून ते करण्याचा प्रयत्न करतील. आपण अपेक्षा करूयात की जी आश्वासनं ते देत आहेत ते नक्कीच ते पूर्ण करतील. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया आणि इथेच थांबूयात. मी आरती धबाले, कॅमेरामॅन राजेंद्र गायकवाडसह पाहत रहा Awaaz India Marathi.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर. मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका आहेत, तर आपला मौल्यवान मतदानाचा हक्क जरूर बजावा.
कर मतदान सांगतंय संविधान.